शिवजन्मभूमी अशी ओळख असलेल्या पुण्यातल्या जुन्नरच्या कृषी वैभवात मानाचा तुरा खोवला गेलाय. वैष्णवधाम इथल्या प्रयोगशील शेतकरी भरत जाधव यांनी विकसित केलेल्या जुन्नर गोल्ड या आंब्याच्या नवीन वाणाला केंद्र शासनाकडून शेतकरी वाण म्हणून अधिकृतपणे मान्यता आणि कायदेशीर हक्कसुद्धा मिळाले आहेत.
वैष्णवधाम जुन्नरच्या आदिवासी भागातील एक छोटंसं गाव. सुमारे बावीस वर्षांपूर्वी इथले प्रयोगशील शेतकरी भरत जाधव यांनी आपल्या दोन हेक्टर जिरायती जमिनीत आंबा लागवड केली. यात विविध जातीची चारशेहून अधिक झाडे आहेत. याच बागेतून त्यांनी विकसित केलेल्या जुन्नर गोल्ड आंब्याच्या वाणाला दिल्ली इथल्या Protection of Plant Variety and Farmer Right Authority या संस्थेकडून चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नोंदणीचं प्रमाणपत्र मिळाले. यामुळे जाधव यांनी आनंद व्यक्त केलाय.
कॉलेजपासून मुंबईला क्राफेट मार्केटला जात असताना उन्हाळ्यामध्ये आम्ही शेत म आंबा व्यवसायामध्ये काम करायचे आणि त्यानंतर शिक्षण घ्यायचे. तेव्हापासून आम्हाला आंब्याबद्दल आपुलकी असल्यामुळं मी या ठिकाणी कॉलेज संपल्यानंतर मी माझ्या जीवनामध्ये आणि त्यानंतर कृषी विभागाशी संबंध आल्यामुळे मी कृषी विभागामार्फत रोजगार हमी योजनेअंतर्गत या ठिकाणी फळबाग लागवड केली. माझ्याकडं ज्यावेळेला आंब्याचं झाड ज्या ठिकाणी गॅप पडतो किंवा म मरतं त्या ठिकाणी आम्ही कोया टाकल्या. कोया टाकल्यानंतर त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचे आंब्याचं रोप तयार झालं. त्याला साधारणतः चार वर्षांनी त्याला फळं यायला लागली. फळं आल्यानंतर आम्ही त्याचं निरीक्षण करत राहिलो की आमच्या बागेमध्ये कुठल्या प्रकारचं असं एक या जातीचं फळ आम्हाला दिसत नाही. त्याची एक वैशिष्ट्य वेगळीच निघाली.
या यशात नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्राचा मोठा वाटा आहे. दोन वर्षांपूर्वी कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष अनिल तात्या मेहेर यांना श्री जाधव यांच्या बागेतील या वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा वाणाबद्दल माहिती मिळाली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यानविद्या विषयतज्ञ भरत टेमकर आणि पीक संरक्षण विषयतज्ञ डॉक्टर दत्तात्रय गावडे यांनी प्रत्यक्ष बागेत जाऊन पाहणी केली.
त्यांच्याकडे दोन हेक्टर आंबा बाग आहे आणि त्याच्यामध्ये अ, एक नैसर्गिकरित्या उगून आलेलं जे आंब्याचं झाड आहे त्याला वैशिष्ट्यपूर्ण असे आंबे लागलेले आहेत, ज्या आंब्याचं वजन हे साधारणतः आठशे ते नऊशे ग्रॅम आहे. त्याच्या गराचं वजन हे तीनशे ग्रॅमपर्यंत भरतं आणि अ, अशा प्रकारे अ, हा जो आंबा आहे तर ह्या शेतकऱ्याच्या दृष्टीनं तसंच जुन्नर तालुक्याच्या दृष्टीनं एक आशादायी असं चित्र आपल्यापुढे उभं राहतं आहे. याचप्रमाणे जर या जुन्नर गोल्ड आंब्याला आपण अतिघन पद्धतीनं लागवडीचे प्रयोग जर केले तर त्यातून इतर शेतकऱ्यांनासुद्धा कमी जागेत जास्त झाडं बसून अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन हे मिळू शकणार आहे.
जुन्नर गोल्ड आंब्याची नियमित फळधारणा होते. फळांचं वजन साधारण आठशे ते नऊशे ग्रॅमपर्यंत भरतं. फळांचा रंग हा बाहेरून पिवळा आणि आतून केशरी आहे. चव हापूस, केशर आणि राजापुरी मिश्रित आहे. जाधव यांच्या बागेतील सर्व उत्पादनं सेंद्रिय पद्धतीने घेतली जात असल्यानं फळांचा स्वाद आणि गुणवत्ता टिकून आहे. लवकरच ते या वाणाची रोपं विकसित करून उपलब्ध करून देणार आहेत.
ह्या व्हरायटीमुळं या बा जुन्नर तालुक्यातील आणि राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे.
भरत जाधव या प्रयोगशील शेतकऱ्याच्या संशोधनाबाबत परिसरातून त्यांचं कौतुक होतंय. गावासह तालुक्यातील कृषी विभागाची मान सुद्धा यामुळे उंचावणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रायचंद शिंदे, पुणे.